हॅलो हॅलो, धन्यवाद. सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवतानी उपस्थित तमाम मायबाप भजन प्रेक्षकांना प्रथमतः विनम्र अभिवादन करून माझी ग्रामदैवत श्रीदेव रवनाथ यांच्या चरणी नतमस्तक होऊन, तसेच डुंगेश्वर आई असो का जरीमरी भराडी आई सातेरी माता यांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्हा दोन्ही बुवांना निमंत्रित करून ही भजनबारी करण्याची जी सुवर्ण संधी दिली ते ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ राणेवाडी Malewad यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. तसेच इथे असलेले उपस्थित सरपंच हेमंत मराठे, संजय मोरजकर बुवा आमचे गुरुबंधू, तसेच निलेश राणे बुवा यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानून आमचा दोन्ही बुवांचा आवाज तो तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम जे साऊंड सर्व्हिसवाले करतायत त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानून आज या भजन प्रेक्षकामध्ये उपस्थित कोण भजन कलाकार, कीर्तनकार, दशावतार, झांजवादक, पखवाजवादक या सर्वांचे पुन्हा पुन्हा आभार मानून श्रीदेव डुंगो कमला भजन मंडळ शेळपी तालुका वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग यांच्या वतीने भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. आता इतक्या आतमध्ये डडकाई फुटली असती कशी माझी म्हणता अजून ताकद माहीत नाही त्याका. असा ज्या वक्ता माझा समालोचन होता तेव्हा तो आधी समजान जाता की आज बारी वागदेकराच्या ताब्यात हा. ओ काय झाली गंमत त्याच्यात. अरे पहिल्यांदाच इथे ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळाने ही आयोजन डबलबारी केली, आयोजन केलं डबलबारीचं. त्याच्यात कुठेतरी काही तुटे असू शकतात. तू त्या साऊंडवाल्यांना एवढं त्रास दिलंस आणि ह्याच्यात ह्याच्यात फॉल्ट आहे हो तुका कळत तयार नाही. कारागिराक जर तो फॉल्ट कळत नाही तर काय सांगतलं माका सांग. आणि म्हणता मी जर बोलत नाही तर ह्याका बोलाक बेरिंग होऊ शकत नाही म्हणता, हो बोलू शकत नाही. ह्या तुमका तो आणखी चॅलेंज सांगता काय घडे त्याचे कार्यक्रम बरेचसे झाले आहेत, त्यामुळे वाय जरा ओळख असू शकता, वयाता असू शकता, तेव्हा जरा तो ह्या करता. अरे असं ना ह्या गाणं म्हणता आत्ता म्हण, अरे मी म्हणायला मग म्हणा ना, तू सांगता एकत्र गाणं म्हण आणि मी म्हणतो शेवट तुका खरा वाटता. हा आणि हो, किती गद्दार माणसं असतात ही बघा. एकटी ह्यांच्या वांगडा जेवक बसायचा, एकटी कार्यक्रम करायचे, कित्येक वर्ष कार्यक्रम चालले. तो चिपी म्हणान माझ्या गावाचं नाव घेता आणि म्हणता हल्ली बरेच दिवस नसल्यामुळे शेळपेचा चिपी झाला. अशी गावाचं नाव बदलू गेला नाही. आणि तू वास्तविक चांगलं नेतृत्व माणूस, तू ग्रामपंचायती उभं राहिलो माणूस, आणि तुझ्यासारख्या असा गद्दारी कशी करायची? गाव म्हणजे काय इथे असा काही नाही. असू दे, हळूहळू बघा एका कसो घेतोय धार येतो. आता लिहूक बसलो तो काय लिह मग असं लिहूक नाही आणि आता काय लिहितो. धन्यवाद. पुन्हा एकदा या मंडळाचे आभार मानतो. खरोखर हा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आणि अशीच तुमच्या कार्यक्रमाला भरभराट हो अशी त्या ब्राह्मण देवाच्या चरणी प्रार्थना करतोय. बघा, या ब्राह्मण देवाचे सुद्धा वैशिष्ट्य, वर्षातून एक वेळ स्त्रियांसाठी इथे प्रवेश दिला जातो आणि नवीन लग्न झालेलं असलं तर त्या जोडप्याला येण्यासाठी परमिशन, एवढं ह्या ब्राह्मण देवाची ताकद आहे. आणि अशा ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना हे प्रथम दर्शनी Bhajan करण्याची सुवर्ण संधी दिली त्याबद्दल हे राणे कुटुंबीय त्यांचे सुद्धा पुन्हा पुन्हा आभार मानावे तेवढे थोडेच. भले आमची काही गायनात म्हणू वादनात चूक झाली, तुम्ही वरिष्ठ असात मोरजकर बुवा, ती सुद्धा तुम्ही माफी करावी. आमचे गुरुबंधू आहेत केळुसकर बुवांचे जुने विद्यार्थी मोरजकर बुवा प्रसिद्ध असू दे. नाही हो, कसं असतं बघा, आम्ही कमी देते, आम्ही ते म्हणतायत का की वागदेकर बुवा कार्यक्रम कमी करतो पण कुठेतरी आग घालून जातो एकदा तरी. पण कसं असतं बघा गुंडू सावंत बुवा, घर किती करोडाचं आहे त्या घराला महत्व नाही. त्या घरानंतर तो दरवाजा आला, तो सागाचा लावतील, शिसमचा लावतील, तो 25-50 हजाराचा 1.25 लाखचा असू शकतो, पण त्या घराला टाळं सुद्धा 500 हजार 2,500 हजाराचं टाळं मारू शकतात. पण त्या टाळ्याला जी चावी असते ती चावी सुद्धा महत्वाची असते आणि ती चावी म्हणजे आम्ही आहोत. आणि तुम्ही वल्गना म्हणजे ते स्लॅबचं घर म्हणजे गुंडू सावंत बुवा आहात. एवढी तुमची ओळख घालून देतो ह्या प्रेक्षकांना आणि भजनाला सुरुवात करतो. तुम्ही अध्यात्म खूप सांगता सो, पण त्या त्या कायमचा आता रामकृष्ण हरी वगैरे हे आता हे लहान मुलाक सुद्धा माहिती झाला, ते ती सांगताय उदाहरणा पुढे तुमका आता. पण कसं हा तुम्ही सांगलाच म्हणून तर म्हणत आहे ना, त्या त्या टायमात नाही, तो वेळ येत तसा तसा पुढे चालणार. जरा पेटी आवाज कमी करा आता. नागेंद्र नामा सकळा जिव्हाळा. मना जपरे शिवमंत्र माळा. पंचाक्षरी ध्यास गृहविहारी. तुझ विन शंभो माझा कोण तारी. तुझ विन शंभो माझा कोण तारी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ वक्रतुंड गणपती गजानन प्राणी मात्राचा पिता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री देवरवनाथ डुंगेश्वर स्थानदेवता श्री देव ब्राह्मण गुरुवर्य कैलासवासी भजनकार जीजी वागदेकर संगीत रत्न संगीत विशारद भालचंद्र केळुस्कर हरी हर हर हर. जरा पेटी वाढल्याचं चिन्ह दिसतात, जरा जराशी कमी ठेवा.
नाही त्यांनी भीती घातल्याने म्हणून एवढं बोलायचो विषय लो. नाही तर आम्ही सुद्धा कसं असता, कोणतरी कार्यक्रम ठेवतो आणि त्या कार्यक्रमात कुठेतरी आपण विघ्न संतोषून पडायचा नाही, समोरचा चालला तसा चालणार, अशी एक आपली पद्धत पहिल्यापासून. म्हणून शक्यतो आम्ही दुसऱ्यावर बारी लोटतो पहिली, बाबा तुम्ही करा, म्हणजे तुमची काय तयारी ही समोरच्या बघून बारी करूक भेटात. बरोबर बरोबर ना? सारे ग पनी पम पनी पम पनी पम प ग पनी पनी सा सानी प ग प ग सा. आ आ आ. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय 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 राम जय जय राम जय जय.
घे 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 मुखी घे मुखी घे मुखी घे लवकरी, घे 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 मुखी घे मुखी घे मुखी घे लवकरी. राम कृष्ण गोविंद मुरारी, राम कृष्ण गोविंद मुरारी. म्हणता धावत येईल श्रीहरी, म्हणता धावत येईल श्रीहरी. म्हणून नाम हे जपरे अंतरी, म्हणून नाम हे जपरे अंतरी. नामे तरले पापी भागी, नामे तरले पापी भागी. तू कान होसी रे सहभागी, तू कान होसी रे सहभागी.
घे मुखी घे मुखी घे लवकारी.